चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास शहर बस स्थानकात लावण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीत माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोटो न लावल्याने तालुका व शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटच्या कार्यकर्त्यांनी शहर बस स्थानकात भारतीय जनता पार्टीचा निषेध नोंदवत घोषणाबाजी करीत आंदोलन केले. शिरपूर शहरातील बस स्थानकात भारतीय जनता पक्षाच्या वतीने लाडकी बहीण योजनेची जाहिरात लावण्यात आली आहे. मात्र भारतीय जनता पार्टीने महायुतीचा धर्म न पाळता माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोटो या जाहिरातीत बॅनरवर न घेता एक प्रकारे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना डावलण्याचे जे षडयंत्र भारतीय जनता पक्षाकडून केले जात आहे, त्याचा निषेध नोंदविण्यासाठी शहर बस स्थानकात चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करून निषेध नोंदवत आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष बाळकृष्ण पाटील, शहर अध्यक्ष हिराभाऊ कोळी, अल्पसंख्याक प्रदेश सदस्य वाजिद शेख, शहर कार्याध्यक्ष युवराज राजपूत, तालुका उपाध्यक्ष सुधीर चव्हाण, ओबीसी तालुका अध्यक्ष मंगेश भैरव, ओबीसी कार्याध्यक्ष राजेंद्र बोरसे, योगेश साळुंखे व कार्यकर्ते उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
महायुतीचं सरकार असताना आज जे बॅनरवर बी जे पी पक्षाने फक्त देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेचा फोटो लावलेला आहे, त्याचीच जर दुय्यम भूमिका घेत असेल तर अजितदादांनी लाडकी बहीण योजनेचं जे जनक आहेत त्यांचा जे बॅनरवर फोटो नाही आहे, यामुळे आम्ही बी जे पी पक्षाचा जाहीर निषेध नोंदवत आहे. शिरपूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिरपूर तालुका शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या दोघांच्या मार्फत बी जे पी पक्षाचा जाहीर निषेध.